मूर्ख राजकारणी आहे तो.
वेळ मिळाल्यास आपणही सामना पाहणार असं ते म्हणत आहेत.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते सव्वीस लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातल्या जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
भारत पाकिस्तान सामन्यासंदर्भात प्रश्न विचारला असता अजितदादा असं म्हटले की हा सामना होणार आहे की नाही याची माहिती मी घेतली. माहिती घेतली असता असं कळालं आहे की हा सामना होणार आहे, परंतु या संदर्भात संजय राऊत साहेबांना कुणीतरी खोटी माहिती दिली आणि त्याच माहितीच्या आधारे त्यांनी अजितदादांवरती टीका केली. संजय राऊत साहेबांच्या ह्याच स्वभावामुळे शिवसेना पक्ष हा फुटलेला आहे. दादांच्या अंगामध्ये कोणाचं रक्त आहे हे संपूर्ण भारताच्या जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे, परंतु खऱ्या अर्थाने संजय राऊत साहेबांच्या अंगात कसलं रक्त आहे याची त्या ठिकाणी तपासणी करण्याची वेळ आलेली आहे.